आपण बोलतो कोकणात काय आहे, पण कोकणात हे आहे, हे आपलं कोकणात हे आहेत आणि अशा माणसांमुळे आपलं कोकण टिकलं आहे.
होय होय.
वाढदिवस आहे यांचा, आपले नाना, आणि वाढदिवसाला तुमच्याकडनं पण शुभेच्छा द्या नानांना.
ना ना.
वाढदिवस आहेत ना. हा.
काय?
परीच थांब, एवढं घाई नको. जय शिवराय, मी मिलिंद खोत, Jara hatake YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आता आपण आलो नारींग्रे गावात. नारींग्रे गावात तुमच्या सर्वांचा ओळखीचा आणि आमचा,
युट्यूबर आहे आणि त्याचं नाव तुम्हाला पुढच्या आता आम्ही व्हिडिओ करतोय त्याच्यामध्ये करेल.
हा तर ते व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल कोण आहे यूट्यूबर, त्याला भेटायला चाललो आहे.
आणि तो आमचा एकदम मोठा फॅन आहे.
फॅन आहे, ही यशवीचा फॅन आहे.
आणि हा.
आमची यशवी पहिली गेली भेटायला.
थांब थांब थांब, तिथून जाशील नाही.
थांब थांब, तिथेच थांब, व्यवस्थित व्यवस्थित हे कराल. थांब थांब, तिथेच थांब.
थांब तिथून थांब.
तिकड नाही, तिकड अशी पाठवून पाठवून असे.
कसं आहे ते बघ. या काका येतात ते दाखव.
हा हा
येवा. काय रे, मुंबईतून येलं?
नाही, यो इकडचोच, ही मुंबईची.
बागमाळचंच.
हा तो रुपेश खोत, रुपेश खोतचो. बघा याला भेटायची उत्सुकता होती. अशी कसं वाटलं बोल?
चांगलं.
चांगलं म्हणजे हात मिळव.
हॅलो.
हा तुझं नाव सांग आता.
हॅलो, माझं नाव यशवी अमोल खोत.
तुझं नाव सांग. मग
हा.
हा
तू भेटायला आलीस?
हा.
ये शेंगे खाल्लं, ये शेंगे खा.
नको नको.
अगो ये.
ही वा, ही माझी बायको, ही माझी बायको.
हां नमस्कार.
हा ती तो भाऊ माझा पाठचा आणि भावाची.
नमस्कार.
हा
चला घरात.
बघा भुईमुगाची शेती लावलेली आहे आणि पूर्ण आपलीच आहे ना तिकडे बाजू लावलेली सगळी.
तकडची झाली कोळीत वगैरे काढून झालो.
हां
तकडे ही का लाट बीट असते बाबा.
हां
आता पाणी कमी झालं ना.
अच्छा.
काय आंबे
किती?
कोळीत खाय लावलं, झालं काढून.
कोळीत झालो काढून.
चला या.
ह्याच्यात बसवीन बावडे सोडीन.
<laughs>
पाणी आता कमी झाला ना, त्यामुळे काढू.
ही बावडी आपली.
वाव भाई, एवढं
हा
एवढं पण खोल आहे.
हा.
आणि ही लाट
लाट.
हे माहिती आहे ना, हे पाणी कसे काढतात ते, जुनी पद्धत आहे.
हा.
काय म्हणा, कधी बघितलंय पैसे काय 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 कळलं ते ते हां
कळालं कळालं, आता कळालं मला, कळालं. तिकडनं वरती करतो तरी खाली जात.
त्याच्यावर तुका बसवणार पाटी वर करणार.
हां त्याच्यावर बसवणार तुला.
कोणाला?
कोणाला? मला?
हां तुझं वजन नाही तेवढं.
माझं वजन आहे.
कोळंब्या पण हालाचा नाही, तू खाली बसलास
माझं नाही.
<laughs>
तर.
कोण तो बघ कासव.
दिसणार ना आता ते.
नाही आता.
हां नाना, वाढदिवसा शुभेच्छा.
आज
हो.
Thank you.
हा, वाढदिवसाची आमची पण भेट झाली आणि आम्हाला तुमचा आशीर्वाद पण भेटलो. पकड घे
मी
नाना, वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला.
हा नाही तुमचा हात नाही झाला.
असू दे, thank you.
हां चला, वाढदिवस आहे यांचा, आपले नाना,
यश.
ना ना,
आणि वाढदिवसा तुमच्याकडनं पण शुभेच्छा द्या नानांना, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हो, आमच्याकडून पण.
चला येऊ.
हां
चला.
माझ्या बर्थडेला या हॉटेलला.
हां,
होय होय, येऊया.
हॉटेलला.
बागमलचे बागमलचे कोण?
मुंबईवर नाही खोत खोत रुपेश खोतच्या बाजूची आमची.
रुपेश खोत.
हां, त्या बाजूची
bagmala का सासरवाडा म्हणजे?
सासरवाड.
हो, धुमड्यांकडे.
अरे वा, हो म्हणाले. आणि हवा कामही लालबागला मुंबई.
धुमडे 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 धुमडे
हा.
धुमडे धुमडे. हां
म्हणजे शेट्यांच्या घराच्या वरच्या बाजू घर आता
हां हां,
ना.
त्यांच्याकडे.
आम्ही रवाक लांब मुंबई लालबागला.
हां, ह्या ह्या पोपळीची शिफ्ट पिकलेलं काढलं, त्या पोपळी शेवटच्या पोपळीवर गेलो, शिफ्ट काढत काढत आणि मग खाली उतरलो.
हां, काढायचं. हां,
म्हणून गेलो हो का?
खाली कुळीत बघा फक्त.
हे कोळीत लावलंय ना. हे बघ ते यशवी, तू कुळीची पिटी गेल्या हे कोळीत ते पिटी पिटी
टीव्ही मध्ये घर वेगळं दाखवलं, टीव्ही मध्ये घर वेगळं दाखवलं ना ते.
नाही हो,
या आता म्हणलं. वा, दत्त सदन मस्त आहे एकदम रे.
ते तुमका कॅमेरा क्लिअरिटी आहे त्याच्यामुळे त्या वेगळा दिसतात आता.
दत्त सदन एकदम चांगला आहे एकदम.
होय होय,
तेव्हा त्याच्यात वेगळं दिसत त्याच्यात.
हा
येऊ आतमध्ये.
हा या चला.
हा हा.
वा, ह्या पण चांगला. हे कसा कुठच्या लाकडाचा?
पूर्ण सागवानी. तू वाईट
हाय रे,
लाजा नको ये घे.
घे गलिंगड का.
ए कलिंगड खा रे तू, नको रे.
तू येऊचं म्हणून मी आधीच बुकिंग करून ठेवलं. कळिंगण तुका आवडतं, बाबांनी आणलेलं.
कलिंगड.
आचऱ्या गेलात की इला?
बाप.
खाली बघा ना नीट व्यवस्थित. हळू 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 हळू.
हा इकडचा व्हिडिओ असतो.
हे पुढेच चालले.
हा
हे दाखवतो.
हा इकडचा व्हिडिओ असतो ना.
इकडचा असतो.
अच्छा.
सुरुवात कडल्या पाटल्या असून पुढल्या
आणि तुमची बहीण
हा, हे बघ.
होय, ती तिकडे राहते पूनमने, तिकडे या घर तिचा.
हा पूनम.
आपण इकडनं बघायचो ना मगाशी.
यशवी बघ, हे बघ,
ते पण चालतच जावं लागतं ना त्यांच्याकडे.
हो, 5 मिनिटं लागतील.
हात लाव. ए मम्मी,
हे नको मारणार.
इथे उभी राहा, उभी राहा, उभी राहा, इथे उभी राहा,
जा गो, काय नाही करीता.
ती बघ ना,
काय नाही.
अरे इथे उभी राहशील.
उभी
ती बघ,
काय मारी
राहा,
इथे उभी राहा,
मारायचं मारायचं.
जा जा, उभी राहा, जा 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 जा.
इथे उभी राहा, काय नाही.
मी आणते तुका बसून, ये तुका मी आणते बसून पाठी.
ये तुम्ही
ते पण येत आहेत.
हा जा त्यांच्या हातात.
जा जा, हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव.
अगो हात लाव, काय नाही करते ती भीता तुका भीतली.
तुलाच भीतो. आ
तो मारूच्या
जा जा, तुझा परीस परीस जा.
बरेच झालं.
तो काय नाही करणार.
मी काय नाही करत.
नाही बघलं.
मारलं ना माझ्याच बोल.
इकडे ह्याला वाटलं,
हे गप आरती,
ह्याला वाटलं.
काय नाव आहे?
आरती आणि तो चिंटू.
आरती आणि चिंटू.
तो बघ, तो शांत, तो नाही.
तो काय नाही करणार, तो वास घेणार.
हा, तो शांत आहे बघ.
जा यशवी जा.
ही यशवी सारखीच आहे.
अरे काय नाही करत रे, हे हयसून हे कडसून तिचा काय नाही, ती लहान मुलांना तशीच करतात.
ऐश्वर्य
हा, बघ तिला पण आवडत नाही तू.
जा यशवी, जाते तिकडे.
ही लहान मुलांना ये.
ये जा.
इथे इथे इथे
नाही ती शिंग मारणार.
अरे काय मारी मी असताना.
अरे तो आहेत ना.
काय?
लाव लाव, हात लाव, हात लाव. अरे लाव लाव लाव, हात लाव.
होय.
ये
ये ये.
हे बघ हे बघ,
जा, हात लाव, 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 हात लाव.
लाव
काय नाही करणार, हात लाव.
तू काढ हात.
अरे हात लाव, अरे हात लाव, हात लाव, हात लाव.
हात लाव, हात लाव. काय नाही करणार.
असं असं मारायचं नाही.
ऐका मारतोच कसा करतो
असं हात लाव, हात लाव, असं असं कर.
हा जा.
असं हा मार, हात लाव. पकडापकडी खेळतस काय?
कबड्डी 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 कबड्डी.
कबड्डी कबड्डी.
हे बघ.
हा बा, असं कर, असं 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 कर, असं.
टच नाही येत नाही. अगं लाव हे मारी का, धर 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 ये.
हा, असं असं असं. चालते.
तर मी नेतोय काय ये.
काढला तू
मस्त आहे चिंटू.
ती शांत आहे.
तू पण हे बघल्या ना.
मस्त आहेत रे एकदम.
ते वाले पण तिथे छान होते, ते रेड वाले.
काय
ते फुलं होती ना.
ती जरबेरी याची ती जरबेरा जरबेरा.
अच्छा अच्छा. ही तेवढीच वाढते काय पण?
तुमचे पण आंबे आहेत का?
होय होय, आंबे पिकत घातलेले.
मिरीची शेती बघा.
काका.
काय काका?
या ही मिरीची शेती किती दिवस लावता अशी?
काय म्हणजे कायम धरता ती.
हे कधी लागते आणि काय कायम धरते मिरीची शेती?
आता काढली आहे ती. होय.
अच्छा.
ए कुठ लागा रे पराक्रम करे
आणि ही भुईमुगाची शेती आणि कोळीत काढून झाले ना तुझे?
वाचत. होय कुळीत झालं आता बघितलं
तू काय काय करतोस? काय मिरी, भुईमुग,
कुळीत आणि आता भात शेती.
हां, भात शेती. आणि मंडळी याच्या काळी मिरीची शेती बघायला सांगलीवरून ना, सांगलीवरून 200 विद्यार्थी बघायला आले होते.
होय होय
आणि खरंच कौतुकास्पद बाब आणि अभिमानास्पद आहे की आपला कोकणातला शेतकरी यूट्यूबर, आपण बोलतो कोकणात काय आहे, पण कोकणात हे आहे, हे आपल्या कोकणात हे आहेत आणि अशा माणसांमुळे आपलं कोकण टिकलं आहे.
होय होय.
म्हणून येवा कोकण आपलंच असा. बघा
हा हा हा, ते बघ त्याने.
आता आम्ही आलो आहेत, हे बघा
हे तुम्हाला माहितीच असेल, हे गजबा आणि
पाहताय, खास यशवीसाठी आलो. यशवीसाठी या समुद्रावर यशवीचा आवडता समुद्र आहे.
हे म्हणजे गजबा देवी. आणि जर तुम्ही इथे राहत असेल ना तर या समुद्रामध्ये तुम्ही नक्कीच या, कारण की इथे मोठ्या लाटा पण येतात आणि समुद्र एवढा खराब पण आहे आणि तिथे चेंज करायला पण आहे. वाटते आतमध्ये गेल्यावरती
तर म्हणजे अशा ठिकाणी आलो आहे, तुम्ही इथे बघितलात ना, हा असा निसर्गरम्य ठिकाण आहे, तुम्ही नक्की मोहात पडाल, तुम्ही अवश्य भेट द्यायला याल.
चल ना.
तर चला जाऊया. आणि यशवी आता इथे या समुद्रावरती जाणार आहे. चला तर मंडळी, इथे वरती दिसते ते गजबा देवीचं मंदिर आहे. आपला मागील व्हिडिओ आपण गजबा देवीचं दर्शनाचा घेतला होता, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक आपल्या आपण पहा. आणि हे निसर्ग सुंदर असा, ती मुलं आहेत ना त्यांच्यावर थांबूया आपण.
कशाला नको
हां हो, तिथे जाऊया एकत्र, सगळे आहेत बघायला वगैरे आपल्याबरोबर.
कोण बघायला
ती मुलं आहेत ती.
हा नको, चप्पल घाल पायामध्ये चप्पल.
परीच थांब, एवढं घाई नको. हा बाय बाय. चला चला, जा जा, तुम्ही जा, इथे पाणी आहे. आला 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 आला.
तिथे नाही, तिथे नाही आला. हा तर माझ्याशी व्हिडिओ आहे.
हां चल चल
तर आम्ही आता समुद्रावर आलो आहे.
चल पप्पा तिथे चल, माझा हात पकड.
माझ्यावर हॅलो.
परीस मजा येते आहे? परीस काय? ए यशवी बस बस खाली. हे बघा, मग वीर सारखा करताय तुम्ही. कुठे कुठचे? मुंबईवरून आलाय?
मुंबईवरून आलोय, गाव
मिठबाव गाव आहे. नाव काय तुझं?
कौशल समीर पाटील.
आणि राहायला कुठे? मुंबईला? मुंबईला कुठे राहायला?
ठाण्यात.
ठाण्यात. तू काय बनवतेस? विहीर.
किल्ला बनवते.
तुझं नाव काय?
राजेश राम पाटील.
मग तुम्ही बिदला आंघोळ केलात की नाही? आंघोळ केलात की नाही?
आंघोळ केली तरी अजून पुन्हा एकदा करणार आहोत.
हां.
गावाने.
भरती आहे, त्याच्यामुळे आम्हाला इथे यांची काळजी घ्यावी लागते. बघा, असा शांत समुद्र तुम्हाला कुठेच नाही मिळणार. हा का असा शांत निळा समुद्र कुठेच नाही ना बघायला.
नाही नाही, कोकण सोडून कुठे नाही मिळणार तुम्हाला. क्लीन बीचेस आहेत एकदम.
हा बघा, आणि समोर आहे कसबा देवी.
पाणी देते ये.
ते आता समोर केले आहेत रावट्या होत्या, आता का चालू असतात की
नाही नाही, ते बंद आहे.
बंद आहे सध्या? प्रयत्न केला होता पर्यटनासाठी.
प्रयत्न केला होता, ते काय तेवढा रिस्पॉन्स नाही त्याचा.
हां
ते पुढे तांबाडीला गेलं ना तर एक दोन हॉटेल्स आहेत, रिसॉर्ट.
हां, अच्छा,
हा, तुम्ही स्टे करू शकता.
पुढे तांबळडेगच्या इथे हॉटेल आणि इथे MIDCचं पण आहे ना?
MIDC एक आहे,
MIDCचं पण आहे वरती.
तिथून दिसेल वर.
हा अच्छा, वरती. तर इथे जवळपास MIDCची पण व्यवस्था आणि हॉटेल्स पण आहे. तर इथे या शांत असा निसर्गरम्य ठिकाणी तुम्ही राहू शकता आणि या निसर्गाचा मनमुराद आनंद लुटू शकतात, बरोबर ना? हां हां हां, ये इकडे, ये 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 इथे ये. हा ये इथे, हा पुढे. थांबा इथे थांबा, आता मजा करा काय ते. चल आता बसू नको, आता बसू नको तू, आता बस. हां हां, चल चल चल, हां जा तिथेच थांबा.
घेऊन जायला वरती घेऊन. ये इकडे.
ये जाऊ नका पुढे.
ए थांब, जा घेऊन त्याला.
थांबा, हिला हिला पिझ. ए उठ, पॅन्ट खराब कर. हा हा चल, ते परत खराब. चल आता, चल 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 चला, बाय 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 बाय. चला येवा, कोकण आपलंच असा. हा.
आमचा समुद्राचा व्हिडिओ तुम्हाला आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला हा आमचा समुद्राचा व्हिडिओ आवडलाच ना, हा तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.